महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सांगोला शहरातील सामाजिक कार्यकर्ते, सोनार समाज अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, मातोश्री प्रतिष्ठान सराफ असोसिएशनचे माजी अध्यक्ष उद्योगपती अक्षय भैया महामुनी यांचे त्यांच्या कार्यकर्त्यांसह माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला. हर्षदा लॉन्स येथे 7 ऑगस्ट सोमवार रोजी हा जाहीर पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर शहराध्यक्ष तानाजी काका पाटील, शिवाजी नाना बनकर, युवक तालुका अध्यक्ष अनिल नाना खटकाळे, माजी नगरसेवक सतीश सावंत, शहराध्यक्ष रवी चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या कार्यालयापासून मोटरसायकल व चारचाकी वाहनांची भव्य रॅली हर्षदा लॉन्सपर्यंत काढण्यात आली. यावेळी महामुनी यांच्या मित्र परिवाराच्या वतीने माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. सत्कार संपन्न झाल्यानंतर व्यासपीठावरून बोलताना माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील म्हणाले, आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकांना, विशेषतः तरुणांना विविध प्रलोभने आणि आश्वासने दिली जात आहेत. अशा खोट्या आश्वासनांना बळी न पडता माझ्यावर व माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अक्षय महामुनी यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. याबद्दल मी त्यांचे कौतुक व आभार व्यक्त करतो. त्यांचे पक्षात स्वागत करत आहे. तसेच माझा पक्ष व व्यासपीठावरील उपस्थित असणारे मंडळी हे एक कुटुंबच आहे. या कुटुंबातील सदस्य अक्षय महामुनी व त्यांचे कार्यकर्ते झाल्याने यापुढे त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात आपण हक्काने सहभागी होऊ, असे यावेळी आबांनी सांगितले. त्यानंतर महामुनी यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश दीपक आबांच्या हस्ते घेण्यात आले. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमावेळी सोनार समाजाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष रोहिणीताई कस्तुरे, शिवाजी नाना बनकर, ॲडव्होकेट महादेव कांबळे, गिरीश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक मनोज उकळे सर यांनी तर आभार प्रदर्शन अक्षय महामुनी यांनी केले. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला मिनाज खतीब, सौरेखा भोसले, निसार शेख, नितीन काटे, अमीन शेख, अनिल सावंत, गजेंद्र गेजगे, अब्बास मुलानी, गीतांजली महामुनी, प्राची महामुनी, प्रगती महामुनी, बाळासाहेब पंडित, सीताराम पंडित, अशोक पंडित, प्रसाद पंडित, सीताराम वेदपाठक, शशिकांत वेदपाठक, गजेंद्र गेजगे, अभिजित गेजगे, कृष्णा गेजगे, प्रतीक भोसले, शंकर गेजगे, अंकुश गेजगे, सागर शिंगारे, विनोद शिनगारे, कुमार शिनगारे, बंडू गडदे, समाधान मिसाळ आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या सांगोला तालुक्यात अनेक नेत्यांचे पेव फुटले आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक नेते रात्र थोडी आणि सोंगे फार करू लागले आहेत. परंतु सांगोला तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर खऱ्या अर्थाने दीपकआबा साळुंखे पाटील यांच्याशिवाय आज तालुक्याला पर्याय उरला नाही. त्यामुळे त्यांनी या तालुक्याचे नेतृत्व करावे. आम्ही सर्व तरुण खंबीरपणे आबांच्या पाठीशी उभा राहणार असल्याने अक्षय महामुनी यांनी सांगितले.